गेल्या अनेक दिवसांपासून अजितदादांचं गुलाबी रंगावर जरा विशेष प्रेम दिसून येत आहे. मग ते कधी पक्षाच्या पोस्टर पासून ते दादांच्या जॅकेट पर्यंत सगळीकडे हे प्रेम दिसतंय. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा गुलाबी रंगामध्ये रंगून गेलेला दिसतोय. ही किमया डिझाईन बॉक्सची आहे का? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादाला गुलाबी रंग का खुणावतोय? काय आहे या पाठीमागची कारणं? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. चार पैकी केवळ एकाच जागेवर त्यांना समाधान मानावं लागलं. मुळात चक्क बारामतीमध्येच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाला आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवर आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता अजित पवार गटाकडून एक विशेष रणनीती आखण्यात आली आहे. पक्षाला एक नवा रंग रूप देण्याची तयारी अजित पवार गटाकडून करण्यात येते. यासाठी अजित पवार गटाकडून गुलाबी रंगाचा वापर प्रत्येक ठिकाणी करण्यात येतोय. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नव्यानं नेमलेल्या नरेश अरोरा यांच्या टीमनं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही गुलाबी कॅम्पेनिंग सुरू केली आहे. गुलाबी रंग हा महिलांचा आवडता रंग आहे, महिलांच्या जवळचा रंग आहे. त्यामुळे महिला मतदारांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी अजित पवार गटाकडून या रंगाचा सध्या उपयोग केला जात असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाच्या यादीनुसार महिला मतदारांची संख्या ही सध्या लक्षणीय आहे आणि त्यामुळेच महिला मतदारांपर्यंत पोहोचण्याचा हा एक प्रयत्न आहे. लोकसभेत पराभव झाल्यानंतर अजित पवार ज्या ज्यावेळी सार्वजनिक आयुष्यात वावरले त्या त्यावेळी त्यांच्या अंगावर गुलाबी रंगाचं जॅकेट बघायला मिळालं. असं म्हणतात की दादांनी याच रंगाचे बारा जॅकेट्स स्वतःसाठी शिवून घेतलेत. अजित पवारांनी ज्यावेळी राज्याचं बजेट मांडलं तेव्हा देखील त्यांनी गुलाबी रंगाचंच जॅकेट घातलं होतं. नऊ जुलैला अजित पवारांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. दरम्यान त्यावेळी देखील अजित पवार गटाच्या आमदारांच्या खांद्यावर गुलाबी रंगाचंच उपरणं दिसून आलं. त्याच दिवशी अजित पवार गटाकडून विधानसभेच्या पायऱ्यावर आंदोलन देखील करण्यात आलं. तेव्हाही अजित पवारांनी गुलाबी रंगाचं जॅकेटच परिधान केलेलं दिसलं. आता याच जॅकेटवरून अजित पवारांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं. त्यावेळी ते म्हणाले की हे माझं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे आणि मी माझ्या पैशाने मला जे वाटतं ते मी घालतो, माझ्या सदसद विवेक बुद्धीला जे पटतं तेच मी करतो, अशी प्रतिक्रिया दादांनी माध्यमांना दिली आहे.
विधान परिषदेच्या निकालाच्या दिवशी देखील अजित पवारांनी गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं. चौदा जुलैला बारामतीत अजित पवार गटाकडून जनसन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान त्यावेळी सभेचा संपूर्ण परिसर आणि स्टेज हा गुलाबी करण्यात आला होता. दरम्यान याच सभेत अजित पवारांनी गुलाबी जॅकेट घालून जनतेला संबोधित केलं होतं. एवढंच नाही तर अजित पवार गटाकडून करण्यात येणाऱ्या जाहिरातींमध्ये देखील गुलाबी रंगाचाच वापर करण्यात येतोय. एकूणच हा सगळा गुलाबी कॅम्पेन बघता अजित पवारांचा हा नवीन प्रयोग म्हणायचा का, ते येणाऱ्या काळात कळेलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.